काश्मीरमध्ये झालेल्या अतिरेकी हल्ल्यात सत्तावीस लोकांचा मृत्यू झाला. यातील अ, तीन लोक हे डोंबिवलीचे होते. अ, सध्या मी डोंबिवलीतील भागशाळा मैदानामध्ये आहे. आज अ, भारताकडून पाकिस्तानवर एअर स्ट्राईक करण्यात आली आणि पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर देण्यात आलं आहे. आपण अ, डोंबिवलीकर नागरिकांची प्रतिक्रिया घेणार आहोत, जाणून घेणार की त्यांची काय प्रतिक्रिया आहे.
ते अतिशय चांगलं झालेलं आहे. तर त्या दृष्टिकोनातून विचार करता हे मीडियाचे पण मी आत्ताच आभार मानले, तुमचेही आभार मानतो की ही जी मुवमेंट आहे आतंकवाद नष्ट करायचा, जगातून जगातून आतंकवाद नष्ट करायचा, हे आपल्याला करावंच लागणार आहे. जे झालेलं आहे हे अतिशय चांगलं झालेलं आहे, यांना आम्हा समजा जनतेचा पाठिंबा आहे आणि तुम्ही परत मीडियावाले हे अशाच पद्धतीने काम करा, एवढंच मला म्हणायचं आहे. Thank you.
Sir, तुमचे नाव काय आणि काय आज आ- आ-
माझं नाव आहे राघवेंद्र मन्नूर. अ, <clears throat> मी अ, माझं वय सत्याऐंशी आहे. मी बासष्ट सालचं युद्ध बघितलेलं आहे. त्याचे जे परिणाम झाले त्यावेळेचा जनभावना ही ही हे करत होती, काय म्हणजे अश्रू ढाळत होती. पण आज आजचं चित्र फार वेगळं आहे. आज आम्ही आनंदास आनंदाश्रू वाहत आहोत आणि आम्हाला आमची छाती फुगून आलेली आहे की आपण काहीतरी करू शकतो. माझ्यात शक्ती आहे. मी नुसतं म्हणतो शक मी स शक्तिमान आहे, सर्व शक्तिमान आहे. आमची भगवद्गीता सांगते मी सर्व शक्तिमान आहे. भगवद्गीता हेच सांगते, तुझा भाऊ जरी समोर उभा राहिला आणि तो जर पाप करत असेल तर त्याला धडा शिकवायलाच पाहिजे. म्हणून आपण आता पाकिस्तानला म्हणजे दहशतवादाविरुद्ध, आमचा पाकिस्तानच्या जनतेविरुद्ध काही रोष नाही आहे, परंतु तिथल्या सरकारच्या नीतीवर आहे. ते दहशतवाद पसरवत आहेत, त्याला आपण ठेचून काढला पाहिजे आणि जगात खऱ्या अर्थाने शांतता नांदण्याचा आपण सुरुवात करायला पाहिजे.
काय सांगणार आज आपण प- चोख प्रत्युत्तर दिलं पाकिस्तानला?
हा हा जो हल्ला के प्रति हल्ला केलेला आहे भा- भारताने, हा फार योग्य वेळी आणि योग्य अ, ग- नियोजितपणे केलेला आहे. आणि आतंकवाद हा आपल्या भारतालाच नाही, पूर्ण जगाला लागलेली कीड आहे आणि ही कीड जोपर्यंत संपणार नाही तोपर्यंत हे प्रत्येक ठिकाणी असं होणार आहे. म्हणून मानवतेच्या दृष्टिकोनातून हा जो भारताने धडा शिकवला पाकिस्तानला, फार योग्य शिकवला आहे. आणि या याच्यातून त्यांना लक्षात येईल की आपली जी आपण जो मार्ग अवलंबला आहे तो बरोबर नाही जगाकरता, कारण प्रत्येक देशामध्ये कुठं ना कुठं बॉम्बस्फोट वगैरे हल्ले होतात, त्याच्यामुळे सगळं द- जग त्रस्त आहे आणि त्याला पुढाकार कोण घ्यायचा, तर भारताने पुढाकार घेतलेला आहे आणि ज- जगाला दाखवून दिलं आहे की योग्य वेळी योग्य कार्य करा तर तुम्हाला सगळ्या जगाचा पाठिंबा मिळेल. हां, कारण हे आणि भारत हा जगद्गुरू म्हणतात, ते गुरु गुरुनं आपलं काम केलेलं आहे तर बाकी लोकांनी त्याचं सहकार्य के- केलं पाहिजे. आणि बघ, आम्ही आमच्या आमच्या या गा- बागशाला मैदानामध्ये जेवढे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना खूप आनंद झाला आणि आणि आम्ही तर काही करू शकतो, पण आम्ही त्यांना सहकार्य करू शकतो विचाराच्या दृष्टीने आणि वैचारिक क्रांती होऊन सगळ्यांचे विचार या पद्धतीने गेले पाहिजे, अशी माझी विनंती आहे.
हे डोंबिवलीकर आहे ज्यांची अ, अ, प्रतिक्रिया आहे की भारताने जे चोख प्रत्युत्तर दिलं ते योग्य आहे आणि पाकिस्तानला धडा शिकवला पाहिजे, अशी प्रतिक्रिया डोंबिवलीकर नागरिकांची आहे. कॅमेरामॅन प्रभात दाससह Amjad Khan, N D T V Marathi, Dombivli.